सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमात माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, पुरुषोत्तम श्रीगादी, पक्षाचे जनरल सेक्रेटरी सूर्यकांत शेरखाने, सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू तसंच शक्ती कटकधोंड यांच्यासह पक्षाचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सुधीर खरटमल यांनी उपस्थितांचं स्वागत करत नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी पक्षाच्या आगामी ध्येय धोरणाबद्दल मार्गदर्शन केलं आणि सोलापूर शहरात पक्ष संघटन अधिक मजबूत करण्याचं उद्दिष्ट व्यक्त केलं. कार्यक्रमात पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी नवीन वर्षाच्या संधीचा उपयोग करून सोलापूर शहरात समाजसेवा आणि विकास कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. कामगार, युवक आणि महिलांच्या प्रश्नांवर अधिक लक्ष केंद्रित करण्याचा ठरावही करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येय धोरणांचं पालन करून एकजूट आणि सहकार्यानं काम करण्याचा संकल्प केला. सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचा उत्साह आणि संघटनेची बांधणी पाहून कार्यकर्त्यांमध्ये नवी उमेद निर्माण झाली आहे. नववर्षात पक्षाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सर्वांनी योगदान देण्याची तयारी दर्शवली आहे.